नमस्कार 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 सगळ्या भाऊ बहिणींना. गुड मॉर्निंग. झाला का सगळ्यांचा चहा? माझा तर नाही झाला भाऊ बहिणींनो, चाललं होतं माझं काम. हे काय काम चाललं होतं, ते काय केलं पोरींनी, काय केलं तर सगळी घरातली रेकची भांडी नेऊन शेडमध्ये ठेवली होती. आता तिकडं चुलीवर स्वयंपाक करते ना, मग ती सगळी भांडी हो का घासलेत मी आणि तिथं पालती घातली ती आणि बरीच भांडी होती. आणि भांडी घासता घासता काय झालं, तुम्हाला सांगते, कपडे बी घातलेत निर्म्यात बरं का. भांडी घासता घासता काय झालं, एक म्हणजे गिरायक आलं थ्रेडिंगचं. तसं तर माझं काम चालू होतं म्हणल्यावर मी काय ठेवलेले आहे इथं कातरण ती. काम चालू होतं म्हणल्यावर मी तर म्हणलंच होतं त्यांना की मला आता सध्याच्याला तर काय म्हणलं टाइम नाही, पण म्हणलं चला फत्याला तेवढंच पैसे. तर तुम्हाला दाखवते मी. आलं हे काय 50 रुपये, 50 रुपये आहेत आमच्याकडे थ्रेडिंगला. आणि चहा नाही अजून केलेला मी. हे काय पोरींनी ही सगळी ही तिथली रेकची भांडी नेऊन तिकडे शेडमध्ये ठेवली होती. इथं बी घासलेली आहे ती वरती भांडी. स्वयंपाक नाही अजून झाला. अपूर्वाने पियाने म्हणजे जेवण करून गेले ते. अजून बरंच काम आहे मला. शिवण्याला आज घरीच ठेवली, ती काय चाललंय तिचं घड्या करायचं, कपड्याच्या घड्या करते. तिला घड्या करायला येईना ते काय नाही. ती काय झालं, तिचा रात्री आहे ना घसा पॅक झाला ना, रात्री रडत होती पोरगी. तर म्हणलं आज तुला गोळ्या घेऊन येईन, बाप तिचा येईल ना कामावर ना आज घरी. मग म्हणलं गोळ्या आणायला लावती पप्पाला तुला घशाच्या. तर घशाच्या गोळ्या तिला आणायला लावती आज, आणि आज घरीच ठेवली तिला. तब्येत बराबर नसल्या मग लेकराचं मन नाही लागत शाळेत. चहा नाही पिली मी अजून, चहा तरी करते, साखर बी आहे का नाही. तर म्हणलं होत्याला तेवढंच बाजरीला कमी पडत होतं मला पैसे, तर म्हणलं चला होत्याला तेवढंच पैसे म्हणलं बाजरीला. म्हणून मी आहे ना म्हणलं चला थ्रेडिंगचं गिरायक घ्यावं म्हणलं. काल आणला होता, काल आणला 1,500 रुपयाचा बाजार. चहा करते ना, चहा नाही पिली अजून मी. आणि मग तिथून पुढं स्वतःकडं, स्वतःच आवरायचंय, स्वतःकडे लक्ष द्यायला टाइम नाही भेटत मला भाऊ बहिणींनो. आता ह्या जे बाया चार दोन कमेंट करणार काय म्हणते, त्या आळशी आहे, तिला काय काम आहे. ह्यांना काय सांगून फायदा ह्या बायकांना, ह्या दुसऱ्याला नावं ठेवायला बसलेल्या आहेत आपल्या.
ह्याच युट्यूबची अकाउंट खोलून, फेक अकाउंट खोलून. ह्यांना काय सांगून फायदा? ज्याच्या त्याच्या घरचं ज्याची त्याला माहिती. स्वतःला टाइम नाही मला भेटत स्वतःवर लक्ष द्यायला. माझा येळ ना येळ तुम्हाला सांगते, असा घरातलं चार पैसे कमवायचं, घरातले काम ह्यातच जातो. माझी पोरगी म्हणजे माझ्या पुरींना नाही बघू वाटल्यावर करते ते मला मदत. छप बघते त्या पुरी, आईला बी त्यांच्या किती काम असतंय ती. आज शिलाई मशीनचं काम करायचं, तुम्हाला सांगते, अशा चार आया बाया थ्रेडिंग ही कुठं काय करायला, ब्युटी पार्लरचं म्हणजे आता शिकलेली नाही बरं का मी ब्युटी पार्लर ही, पण घरीच मी प्रयत्न करून ती शिकलेली आहे. मी काय तास लावला नव्हता ना काय नव्हता. तर माझं कसं असतं भाऊ बहिणीनो, आपलं चार पैसे कुठून मिळते ह्या दृष्टिकोनातून मी आपले काय नाही काय प्रयत्न करत असते करण्याचा. गळ्यातली गाठायची, शिलाई मशीन काम करायचं, थ्रेडिंग, परत म्हणजे आता केस कापायला पण पुरींची मला यायची बरं का, गिरायक येते ती, पण मी घेत नाही, कारण की आता तुम्हाला तर सांगून सांगून मी दमली. मला आहे ना हाय मानाचा प्रॉब्लेम, मान आणि खांदा, खांदा दोन्ही साईडचं होतंय तसं माझं. मानात शिरा चोकाप झालेल्या इथं, मग वैतागून जातो माझा जीव. असा खाली वाकून काम केलं ना मला की माझं ही जी आहे ना ह्या डोक्यातून सुद्धा अशी आग चालू होती, मुंग्या चालू होत्या. त्याच्यामुळं मी आहे ना काय काय गिरायक अशी घेत नाही मला ज्यावेळेस त्रास चालू असेल त्यावेळेस. आता चहा पिती. तर जसं होईल तसं, जसं होईल तसं परपंचासाठी तर करतच असते. आता काय बाया मला म्हणते त्या की तुला एकटीलाच परपंच आहे का, आम्ही का दुसऱ्या बाया काय परपंच करत नाहीत का? हो करते की, मी कुठं नाही म्हणती दुसऱ्या बाया परपंच करत नाही. ज्याच्या त्याच्या परपंचाचं ज्याला त्याला टेन्शन आहेच की. आता लग्न केलं, लेकरं बाळ झाली म्हणल्यावर ज्याच्या त्याच्या परपंचाचं ज्याला त्याला टेन्शन असणारच आहे ना. <laughs> बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? ह्यात सांगायची काय गरज आहे? पण ज्याच्या त्याचं आता कसं आहे, काय माणसाला आता आपल्याला काय पहिले ना सासरचा आधार ना माहेरचा आधार. तुम्हाला खरं सांगते, मी पहिल्यापासून व्हिडिओमध्ये कितीतरी वेळा सांगितलेलं आहे की मला ना सासरचा आधार ना माहेरचा आधार. आणि तीच करतात उलट आपली अपेक्षा सासरची माहेर. आणि लग्न झालं तेव्हा आली ना त्यावेळेस तर लय बिकट परिस्थिती होती. त्याच्यातून शून्यातून एवढं निर्माण करायला लय भरपूर असा त्रास घ्यावा लागलाय. फुकट कुठल्या गोष्टी झालेल्या नाही. मी माझं कमी वय आहे ना, अख्खं दावणा लावलंय, म्हणजे ह्याला लावलं, या पणाला लावलं की एवढं सगळं उभा करण्यात.
आज रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून मी ज्यावेळेस मला सोशल मीडिया नव्हती ना, सोशल मीडियाचा आधार, त्यावेळेस मी रात्रून दिवस कपडे शिवायचं काम करत होती. अशी बसत नव्हती, जीवाला त्रास घेत म्हणजे जीवाला इतका त्रास घ्यायची मी, रात्रून दिवस कपडे शिवायचं काम. मी स्वतःकडे कधी लक्ष दिलं नाही. तुम्ही माझं पहिल्यापासून व्हिडिओ बघितला असेल तर त्या बहिणीला माहीत आहे. मी आता तरी थोडं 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 ना नॉर्मल पद्धतीनं, म्हणजे रूपातला चेहराने थोडं स्वतःकडे म्हणजे असं कपडे फिपडे चांगले घालून राहते. नाही तर ह्याच्या आधी तर मी कधी कपडे सुद्धा चांगले घातलेले नाही. पण संसारासाठी झटायचं मी अजून सुद्धा बंद नाही बरं का. मी नवऱ्याच्या विश्वासावर कधी बसत नाही. नवऱ्याने, हा राहिली गोष्ट तर नवऱ्याकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा करण्याची, तर आता हो का मला तर कळून चुकलेलं आहे की आता आपलं जीवन जी लग्न झालं आपलं, झालं लग्न, नवऱ्याने आजपर्यंत आपल्याला कुठल्या गोष्टी दिल्या नाहीत, घेतल्या नाहीत, तर नवऱ्याची अपेक्षा करणं ही माझीच गाढव चूक आहे. त्याच्यामुळे मी आहे ना नवऱ्याची अपेक्षा सोडून दिल्यात. फक्त माझी एवढीच अपेक्षा असती की नवऱ्याने माझं जाऊ दे तिकडं, भट पडू द्या बायकोचं, पण निदान आपल्या लेकरा बाळांना तरी जिथली तिथं काय हाय काय नाही बघावं. ह्या दृष्टिकोनातून मी कधी पण आहे ना बडबड म्हणजे नवऱ्याला बोलत असती, बाकी दुसरं काय नाही. आणि प्रत्येक बापाचं कर्तव्य आहे आपल्या लेकरांचं आहे ना काय हाय काय नाही बघण्याचं. आज तुम्हाला सांगती, लेकरांचं जिथली तिथं सगळ्या गोष्टी आणायच्या पुरवायच्या, ही तरी काय सोप्या गोष्टी आहेत का? काय गं दादाच्या?
काय नाही, काय निघालं कामाला.
कामाला निघाली? चहा पिते मी आताशी.
होय.
हा. अ दादाचे वडील, बाजरी घेऊन या बर का, दोन पायल्या मला आणून द्या. एकच मिनिट हा भाऊ बहिणीनं, मी मला बाजरी आणायला लावायची त्या दादाच्या वडिलांना. बाजरी आणून द्या ना तेवढी दोन पायल्या. देते ना पैसे. काय गाव सोडून पळून चालली का काय मी? पैसे देऊन मग काय फुकट आणायची वय? देऊ का पैसे लगेच? दोन पायल्या. हा ए शिवन्या, पैसे देते भावा बहिणीनं. बाजरी बाजरी आणायची ना. चहा उकाळला इकडं.
मी काल बाजरीचं पैसे काढून ठेवले तर बाई. येऊ की काल बाजार आणलं, माझ्याकडं पैसे कमी होते तर मी बाजरीसाठी वाचवून ठेवल्या तर पैसे.
बॅलन्स नाही.
मग नाही तर नाही. प्रत्येक जण त्याच्या जीवनात काय नाही काय काय नाही काय सांगतच आहे, काय नाही, हे नाही ते नाही, मग काय करायचं?
जा ना, अन्न यायचं चल म्हणून चल 10:45 वाजता परत मला तिकडे जायचंय.
ज्याचं त्याला माहिती असतं हो का. काल मी बाजरीसाठी ठेवले तर पैसे. आता
परत म्हणते ना मधलं म्हणून निघून गेले तुम्ही.
दोन पायल्या आणून द्या मला बाजरी लगेच.
येताना आणेन पिशवी दुपारून.
येता ना.
मला
अयो पिशवी नाही की हो, बघावं लागल पिशवी. पिशवी नसेलच अहो दादाची उद्या.
एखादी मागास म्हणते गावातून आणून दिले असते मी सकाळ सकाळ. हॅलो दादा, येणार आहे ना? कधी?
तुटकी फटकी नेऊ नका, चांगली न्या.
गेलो का?
चांगली असली तर न्या की.
हॅलो, ठीक आहे, बॅलन्स संपलाय माझा.
हाय का चांगली आहे का? स्वयंपाक नाही, भांडी बसली घासत, भांडी घासली ते काय तेवढी अजून कापड हे करायच्यात. स्वयंपाक काय दुपारचं जेवते मी, नाही लवकर जेवत. ती जेवून गेले भाताला डबं घेऊन. एक हाय घरीच, तिचा घसा दुखतोय. नाही मधवी आपल्या बारकी शिवन्या, तिला ठेवली घरीच. काल खाल्ल्या एक गोळ्या.
निघत नाही. संतोष काका बिचारा फोन करून मला आणायचा.
हो. बर बर हा.
चहा पिती भाऊ बहिणींना. शिवन्या, चहा प्यायचा का? आ? चला, पिती चहा. सगळ्यांनी चहा प्यायला या. बघा, शिवण्याने कपड्याच्या घड्या करून ठेवल्या आहे का? आप गोदाड्याच्या. लय हुशार हाया. त्या का घालतो या गोदाड्याच्या घड्या रगांच्या. ये चहा प्यायला, चहा पिऊन जा. ये इकडं, चल. आयो. पिते चहा, मग आवरते बाकीचे काम. तर चला मग भावा बहिणींना, चालूच असतंय. ही नाही ती, ही नाही ती, ती नाही ती. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. <laughs> बाय बाय सगळ्यांना. बाय करते. काम पडल्यात लय आवरायची, काम बी आवरायच्यात मला, आवरते सगळं निवांत. मग दुपारी तर हाईच पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हणलं चला चहा प्यावा मस्तपैकी गरम गरम, म्हणजे दिमागी बत्ती जळती ना. हा.